हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. महादेव भाविकांच्या मनापासून केलेल्या भक्तीने प्रसन्न होतात, म्हणून श्रावणातील सोमवारी व्रत करून महादेवांची विधिवत पूजा केली जाते. शिवामूठ अर्पण केली जाते. महादेवांना त्यांना प्रिय असलेला नैवेद्य अर्पण केला जातो. त्यामुळे महादेव प्रसन्न होऊन भरभरून असे आशीर्वाद आपल्याला देत असतात. तर कालपासूनच श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आता येत्या 28 जुलै रोजी आहे श्रावणातील पहिला सोमवार. तर श्रावण सोमवारी घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने महादेवांची पूजा कशी करावी, महादेवांच्या पिंडीवरती शिवामूठ कशी अर्पण करावी, शिवामूठ अर्पण करत असताना मंत्र कोणता बोलावा, घरच्या घरी कोणत्या सेवा कराव्यात, याबद्दलची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, श्रावणातील प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ मानला जातो. प्रत्येक दिवशी तुम्ही महादेवांची पूजा करू शकता, पण आता रोज आपल्याला पूजा करणं शक्य नाही, त्यामुळे श्रावणातील सोमवारी तुम्ही या ज्या काही सेवा आहेत तर त्या नक्की करा. कारण श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व जे आहे तर ते इतर दिवसांच्या तुलनेने 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे या शिवतत्वाचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. या सेवेमुळे घरामध्ये सुख, शांती, भरभराट येते, घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर होते. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून या सेवा ज्या आहेत तर त्या घरी कराव्यात. मी खूप काही सेवा तुम्हाला सांगणार नाही, यातली जी काही जमेल ती सेवा तुम्हाला करायची आहे. आणि या सगळ्या सेवा ज्या आहेत तर त्या यूट्यूबवरती देखील आहेत, तुम्ही लावून देऊ शकता. श्रवण करत ही सेवा केली तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही पठण सुद्धा करू शकता. तर आता श्रावणामध्ये यंदा 4 सोमवार आलेले आहेत. चारही सोमवार वेगवेगळी शिवामूठ अर्पण केली जाते आणि शिवामूठ अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. याशिवाय महादेवांची सोमवारची पूजा जी आहे तर ती अपूर्ण आहे, त्यामुळे शिवामूठ देखील आपल्याला अर्पण करायचे आहे. तर विधिवत अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची हे आता आपण पाहूयात. तर चला, श्रावणातील सोमवारची पूजा ही तुम्ही देवघरातही करू शकता किंवा यासाठी वेगळी पूजा मांडणी देखील करू शकता. तर तुम्हाला चौरंग घ्यायचा आहे, चौरंगावरती तुम्हाला पांढऱ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे आणि समया लावायच्या आहेत आणि एका तामणामध्ये महादेवांची पिंड घ्यायची आहे. शिवाय अन्नपूर्णा देवीची मूर्ती सुद्धा घेतली तरीही चालेल, कारण बघा चातुर्मासामध्ये संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिवपरिवारावरती असतो. त्यामुळे महादेवांच्या पूजेमध्ये म्हणजे अन्नपूर्णा देवीचं म्हणजेच पार्वतीची मूर्ती सुद्धा आवश्यक आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ती ठेवू शकता. आता सर्वप्रथम कोणतीही पूजा आपण गणेश पूजनाने करतो.
तर सर्वप्रथम तुम्हाला समया प्रज्वलित करायच्या आहेत आणि सगळ्यात आधी तुम्हाला अग्निदेवतेचं पूजन करायचं असतं. त्यांची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला गणेश पूजनाने महादेवांच्या पूजेला सुरुवात करायची असते. तर तुम्ही यासाठी देवघरातल्या गणपतीची मूर्ती घेऊ शकता किंवा तुम्ही सुपारी घेतली तरी सुद्धा चालेल. सगळ्यात आधी सुपारीवरती पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे आणि परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर सुपारीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सुपारीचं म्हणजेच गणपतीचं विधिवत तुम्हाला पंचोपचारे पूजन करायचं आहे, ज्यामध्ये गणपतीला गंध, अक्षदा, लाल रंगाचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर पहा, श्रावणातील पहिल्या सोमवारी यंदा श्रावणातील विनायक चतुर्थी सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे श्रावणातील पहिल्या सोमवाराचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. त्यामुळे श्रावणातील पहिल्या सोमवारी आपल्याला महादेवांच्या सेवेसोबतच, उपासनेसोबतच गणपतीची सेवा उपासना करण्याची सुद्धा संधी मिळणार आहे. तर गणपतींचा अभिषेक करून झाल्यानंतर महादेवांवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. यंदा श्रावणामध्ये 4 सोमवार आलेले आहेत आणि या चारही सोमवारी अशाच पद्धतीने महादेवांची पूजा आपल्याला घरच्या घरी अगदी साधेपणाने करायची आहे. एखाद्या सोमवारी तुमची अडचण असेल, मासिक धर्म आलेला असेल किंवा तुम्ही गावाला जावं लागलं अचानकपणे, तर अशा वेळेस घरातील इतर सदस्यांनी अशा पद्धतीने महादेवांची पूजा केली तरीही चालते. पण घरामध्ये जर सूतक पडलेलं असेल तर सूतक काळामध्ये आपण 10 दिवस पाळतो, तर तेवढे 10 दिवस तुम्हाला घरामध्ये कोणत्याही सेवा करायच्या नाहीत. त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता आपण जे शिवलिंग या पूजेसाठी घेतलेलं आहे तर त्या शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि शिवलिंगावरती प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण केली जाते. तर श्रावणातील पहिल्या सोमवारी जी शिवामूठ आहे तर ती तांदळाची आहे, त्यामुळे ती आपल्याला अर्पण करायची आहे. पण ती अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र बोलायचा असतो. पण त्यापूर्वी आपल्याला तामणामध्ये शिवलिंग ठेवायचं आहे. 5 वेळेला पाण्याने ओम नमः शिवाय, जर पुरुष असेल तर ही पूजा करणार असतील तर त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. आणि स्त्रिया या सेवा करणार असतील तर त्यांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करत पाण्याने 5 वेळेला आणि परत दुधाने 5 वेळेला किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि परत 5 वेळेला पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर शिवलिंगाला तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे जे अभिषेकाचं पाणी आहे तर ते तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकता. फक्त तुळशीला हे जल अर्पण करायचं नाही. कोणत्याही देवाचं पूजन केल्यानंतर किंवा अभिषेक केल्यानंतर ते तीर्थ जे आहे तर ते तुळशीला आपण कधीही अर्पण करू नये, कारण तुळशी हे सुद्धा एक देवता आहे, लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि तसंही महादेवांना तुळशीपत्र पूजेमध्ये चालत नाही. त्यामुळे तुळशीच्या ज्या मंजुळा असतील किंवा तुळशीपत्र आपल्याला चुकूनही त्यांना अर्पण करायचं नाही. आता महादेवांचा अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला एका तामणामध्ये थोड्याशा अक्षदा म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती शिवलिंग जे आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे आणि त्या शिवलिंगाचं आपल्याला पूजन करायचं आहे. महादेवांना हळदी कुंकू अर्पण केलं जात नाही, त्यामुळे महादेवांच्या पूजेमध्ये तुम्ही भस्माचा वापर करू शकता किंवा चंदन तुम्ही वापरू शकता.
महादेवांना ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पांढऱ्या अखंड अक्षदा महादेवांना अर्पण करायच्या आहेत आणि महादेवांच्या पूजेसोबतच तुम्हाला तुमच्या देवारात असलेल्या अन्नपूर्णा देवीची देखील सेवा, पंचोपचारे पूजन हे करायचं आहे. कारण अन्नपूर्णा देवी ही देवी पार्वतीचं एक स्वरूप आहे आणि चातुर्मासामध्ये संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिवपरिवारावरती असतो. त्यामुळे श्री गणेश असतील किंवा अन्नपूर्णा देवी असेल, महादेव यांची पूजा आपल्याला चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त करायची असते. तर महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती देखील तुमच्या इच्छेनुसार तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे. कारण देवी पार्वती ही शिवशक्तीचं एक प्रतीक आहे. तिचं पूजन केल्याने शिवशक्ती ही जागृत होत असते आणि अशा जोडीने केलेल्या उपवासामुळे आपल्याला महादेवांचे भरभरून असे आशीर्वाद देखील मिळत असतात. त्यामुळे अन्नपूर्णा देवी जर तुमच्या देवाऱ्यात असेल तर तुम्ही नक्कीच तशीच पूजन करायचं आहे. महादेवांवरती अभिषेक करून झाल्यानंतर देवी पार्वतीचं विधिवत पंचोपचारे पूजन करायचं आहे, म्हणजेच अन्नपूर्णा देवीचं पूजन करायचं आहे. आणि महादेवांच्या पूजेसाठी आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे तर ते आपण घेतलेलंच आहे. जर तुम्हाला 108 बेलपत्र मिळाले तर शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत तुम्हाला एक एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र घेत असताना कुठेही किटलेलं, तुटलेलं, फाटलेलं नसावी याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि शिव अष्टोत्तर नामावली तुम्हाला पठण करायची आहे किंवा तुम्ही श्रवण करत एक एक बेलपत्र महादेवांना अर्पण करायचं आहे. महादेवांना पांढरी फुलं अर्पण केली जातात. पांढऱ्या फुलांमध्ये धोत्र्याचं फुल जे आहे तर ते महादेवांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे श्रावण सोमवारी जर तुम्हाला धोत्र्याचं फुल मिळालं तर उत्तम आहे, नाही मिळालं एक धोत्र्याचं फळ तर ते तुम्ही अर्पण करू शकता. धोत्र्याचं फळ देखील त्यांना तितकंच प्रिय आहे. तर बघा, महादेवांना ज्यावेळेस आपण बेलपत्र अर्पण करतो, बेलपत्राचा जे देठ आहे तर देठाचा जो भाग आहे तर तो उत्तर दिशेला असावा आणि खालचा गुळगुळीत निमुळता भाग जो आहे तर तो शिवलिंगावरती असावा. अशा पद्धतीने तुम्हाला बेलपत्र जे आहे तर ते महादेवांना अर्पण करण्याची योग्य पद्धत आहे. पण तुम्हाला एकच बेलपत्र मिळालं तर ते एकाच बेलपत्रावरती तुम्ही शिवांची 108 नावं घेऊन ते बेलपत्र महादेवांना अर्पण करू शकता. श्रावणातील पहिल्या सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती तांदळाची आहे. शिवामूठ जी आहे तर ती ओली करून म्हणजेच पाण्याने ओली करून अंगठा आपला वर करून ती शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. बऱ्याच ठिकाणी खाली अंगठा करून शिवामूठ अर्पण केली जाते. शिवामूठ अर्पण करत असताना एक मंत्र आपल्याला बोलायचा आहे, तो मंत्र तुम्हाला मी सांगत आहे. तो शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंदा जावा भ्रातारा नावडतीची आवडती कर रे देवा, अशी प्रार्थना तुम्हाला 3 वेळेला किंवा 1 वेळेला तुम्ही महादेवांना शिवामूठ आहे तर ती अर्पण करायची आहे. पहिल्या श्रावण सोमवाराची शिवामुठी तांदळाची आहे. तांदूळ तुम्हाला ओले करून अंगठ्यावर वर करून तुम्हाला अशा प्रकारे मंत्र बोलत शिवामूठ अर्पण करायचे आहे.
महादेवांना पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे, धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आहे, पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा तुम्ही एखादं फळ किंवा दूध साखरेचा नैवेद्य महादेवांना आवर्जून अर्पण करायचा आहे. त्यानंतर महादेवांना तुम्हाला ओवाळायचं आहे आणि महादेवांची आरती तुम्हाला करायची आहे. सगळ्यात आधी गणपतीची आरती करायची आहे. आपण अन्नपूर्णा देवीची देखील मूर्ती या पूजेमध्ये ठेवलेली आहे, तर त्यामुळे आपल्याला दुर्गे दुर्घट भारी ही आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर महादेवांच्या सगळ्यात शेवटी तुम्हाला आरती करायची आहे. आरती करत असताना ही आरती तुम्हाला कापूर लावून आरती तुम्ही करू शकता, कारण महादेवांना कपूर आरती जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुपाच्या फुलवातीने महादेवांना ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी महादेवांची कर्पूर आरती करायची आहे. कर्पूर आरती करत असताना लवलवती विक्रा ब्रह्मांडी बाळा ही आरती तुम्ही म्हणू शकता किंवा महादेवांची तुम्हाला इतर कोणती आरती येत असेल तर ती म्हणत म्हणत तुम्हाला आरती महादेवांची करायची आहे आणि महादेवांकडे मनोमन प्रार्थना करायची आहे. घराच्या सुख समृद्धीसाठी, भरभराटीसाठी महादेवांकडे मनोमन प्रार्थना करायची आहे. महादेव जे आहेत तर ते भक्तांच्या भोळ्या भक्तीने किंवा छोट्या छोट्या मोठ्या सेवेने देखील प्रसन्न होतात, म्हणूनच त्यांना भोलेनाथ असं म्हटलं जातं. श्रावणातील प्रत्येक सोमवारी सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष समयी तुम्ही अशी महादेवांची विधिवत पूजा करायची आहे. महादेवांची अशी पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येते आणि जोही नैवेद्य आपण अर्पण करणार आहे त्यासोबतच आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा नैवेद्य आणि सेवा देखील करायची आहे, तरच आपल्याला त्या सेवेचं फळ जे आहे तर ते मिळतं. तर असे कोणतं आहे ते आपण आता जाणून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी श्रावणातील सोमवारी महादेवांची पूजा करायची आहे. आता ही पूजा केल्यानंतर सेवा कोणकोणत्या करायच्या आहेत, तर या ज्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे तर या सेवा तुम्ही पूजा करत असताना देखील करू शकता. कारण म्हणजे काही मंत्रोच्चार जे आहेत तर ते पूजेदरम्यान जर आपण उच्चारले तर त्याचा अधिक प्रभाव होतो. आता महादेवांवरती अभिषेक जरी सुरू असेल तेव्हा तुम्ही मंत्रोच्चार म्हणजे या सेवा ज्या आहेत तर त्या करू शकता. मी अगदी तसंच करते. रोजची देवपूजा करत असताना काही मंत्रोच्चार मी पठण करत असते, जेणेकरून मला असा वेगळा वेळ काढून तिथं बसावं लागत नाही आणि आपल्याही डोक्यात इतर विचार येत नाहीत. कारण आपल्या मुखामध्ये देवाचं नाव असेल तर आपली पूजा देखील सफल होते, ती फलित होते. म्हणून महादेवांची पूजा करत असताना हे मंत्रोच्चार किंवा या ज्या सेवा आहेत तर त्या तुम्ही नक्कीच करू शकता. श्रवण करत करत महादेवांची पूजा केली तरीही चालेल, तुमच्या हातून सेवा घडेल. कारण कानावर जरी पडल्या तरी संपूर्ण आवाज जो आहे तर तो घरामध्ये फिरत असतो आणि त्यामुळे घरातली नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. त्यामुळे या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. यामध्ये सगळ्यात पहिली जी सेवा आहे ती आपल्याला करायची आहे ती म्हणजे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र जे आहे तर ते पठण करायचं आहे. नित्य सेवा स्तोत्र मंत्र पोथीमध्ये दिलेलं आहे. अगदी 4 ते 5 ओळींचं हे स्तोत्र आहे, ज्यामध्ये महादेवांची 12 ज्योतिर्लिंगांची नावं उच्चारण केलेली आहेत आणि पहिल्या सोमवारी आपण ही सेवा केल्यामुळे आपल्याला त्याचे अनेक पटीने लाभ होत असतात. आपण जरी 12 ज्योतिर्लिंगाला जाऊ शकत नसलो तरी ज्योतिर्लिंगाची नावं जरी आपण घेतली तरी अनेक पापांमधून आपली मुक्तता होत असते आणि महादेवांचे भरभरून असे आशीर्वाद आपल्याला मिळतात. त्यानंतर पहा, रुद्राभिषेक देखील या श्रावणातील सोमवारी तसंच श्रावणामध्ये कोणत्याही दिवशी तुम्हाला असं वाटलं की या दिवशी मला वेळ आहे तर तुम्ही रुद्राभिषेक सुद्धा करू शकता. श्रावणातील प्रत्येक दिवशी हा शुभ दिवस असतो आणि श्रावण सोमवारी देखील रुद्राभिषेक हा केला जातो. रुद्राभिषेक कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे आणि कोणकोणत्या सेवा या रुद्राभिषेकाच्या दरम्यान केल्या जातात ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. तर या सगळ्या सेवा ज्या आहेत तर त्या यूट्यूबवरती आहे, तुम्ही लावून देऊ शकता आणि रुद्राभिषेक जो आहे तर तो करू शकता. आता रुद्राभिषेक करण्यासाठी गळतीचा वापर तुम्हाला करायचा आहे, कारण ती सेवा साधारण 1.5 ते 2 तास चालू असते आणि म्हणून मग या सेवेसाठी तुम्हाला गळतीचाच वापर करायचा असतो. तर गळती अजून तुम्ही घेतलेली नसेल तर ती नक्की आणा आणि एकदा तरी श्रावणामध्ये तुम्ही रुद्राभिषेक आवर्जून करा. यामुळे काय होतं की घरामध्ये असलेले आजारपण, तुमच्या घरामध्ये व्यसनाधीन लोक असतील किंवा सतत घरामध्ये वादविवाद भांडणं होत असतील, कलह होत असतील, ते बऱ्याचशा प्रमाणामध्ये रुद्राभिषेकाच्या सेवेमुळे कमी होतात. आणि ते जे पाणी आहे तर ते तुम्ही तुमच्या घरातील एखाद्या तापट व्यक्तीला, हट्टी व्यक्तीला किंवा आजारी व्यक्ती असेल किंवा एखादी व्यसनाधीन व्यक्ती असेल तर तिला हे जर तीर्थ रुद्राभिषेकाचं तुम्ही प्यायला दिलं ना तर त्याचा राग हा शांत होतो, व्यसन दूर होतं, आजार पण दूर होतं. एवढं हे प्रभावी असं रुद्राभिषेकाचं पाणी असतं. त्यामुळे रुद्राभिषेक नक्की करा. मी दरवर्षी श्रावणामध्ये करते, प्रत्येक सोमवारी मी करते. मला खूप सुंदर असे अनुभव त्याचे आलेले आहेत रुद्राभिषेकाचे. त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा करावी. आपण रुद्राभिषेक नेहमी नाही करत, फक्त महाशिवरात्री असेल किंवा श्रावणातील सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये एखाद्या दिवशी शिवरात्री येते, श्रावणातील शिवरात्री जेव्हा येते तर तेव्हा तुम्ही करू शकता. तर या ज्या काही सेवा आहेत तर त्या तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, तुम्हाला शिवलीलामृताचं पारायण करणं शक्य झालं तर ते करा. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे शिवलीलामृताचं पारायणाची. छोटीशी पोथी किंवा ग्रंथ मिळतो तर तो तुम्हाला आणायचा आहे आणि तुम्ही तुमच्या वेळेनुसार ही सेवा करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्हाला महादेवांची सेवा जी आहे तर ती करता येणार नाही. ही सेवा तुम्ही सकाळी, खूप सकाळी म्हणजे अगदी ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी 10 वाजेपर्यंत किंवा प्रदोषकाळी करावी किंवा तुम्ही अगदी रात्री सुद्धा ही सेवा करू शकता. त्यामुळे याला वेळेचं असं काही बंधन नाही. तर तुम्हाला पारायण याच वेळेत करायचं आहे किंवा त्याच वेळेत करायचं आहे असं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला बंधन नाही. फक्त प्रदोषकाळी केलं तर उत्तम आहे. तुम्ही सगळी सेवा जी आहे तर ती तुमची घरातली सर्व कामं आवरून झाल्यानंतर निवांत शांत चित्ताने तुम्ही शिवलीलामृताचं पारायण करू शकता. पारायण करणं शक्य नसेल तर शिवलीलामृतातील 11व्या अध्यायाची एक छोटीशी पोथी मिळते किंवा त्या पोथीमध्ये जर शिवलीलामृताच्या पारायणाची पोथी तुमच्याकडे असेल तर त्या पोथीमध्ये असलेला 11वा अध्याय पठण करावा. यामुळे काय होतं तर रुद्रपठणाचं तुम्हाला संपूर्ण फळ हे मिळतं. एवढं महत्त्व शिवलीलामृतातील 11व्या अध्यायाचं आहे. त्यामुळे ही पण सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पुरुष सेवा करणार असतील तर त्यांनी ओम नमः शिवाय हा मंत्र जपावा. स्त्रिया हा जप करणार असतील तर त्यांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप करू शकता. जी जमेल ती सेवा तुम्हाला श्रावण सोमवारी करायची आहे. श्रावण सोमवारी विनायक चतुर्थी देखील आलेली आहे, त्यामुळे श्रावणातील सोमवारी तुम्हाला महादेवांच्या सेवेसोबतच त्यांचे पुत्र गणपतीची सेवा सुद्धा करायची आहे. दुर्वा गणपती व्रत या दिवशी केलं जातं, त्यावरचा व्हिडिओ लवकरच मी शेअर करेल, पण महादेवांच्या सेवेसोबतच गणपतीची सेवा करायला विसरू नका. उपवास जरी नाही केला तरी ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, शेअर केलेल्या आहेत, तर त्या तुम्ही नक्कीच करू शकता. आता या दिवशी महादेवांना नैवेद्य कोणता अर्पण करावा? सकाळी आपण दूध साखरेचा असा किंवा पांढरी मिठाई किंवा एखादं फळ अर्पण करू शकतो, पण ज्या वेळेस आपण उपवास सोडणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला प्रथे परंपरेनुसार नैवेद्य महादेवांना अर्पण करावा. आता माझ्या माहेरी सांगायचं झालं तर बघा, मुळ्याची भाजी केली जाते. मुळ्याची चटणी केल्याशिवाय उपवास सोडला जात नाही. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तर तशी तुम्ही करू शकता. काही ठिकाणी कारल्याची भाजी खाऊन हा उपवास सोडला जातो, तर प्रत्येकाने आपापल्या प्रथे परंपरेनुसार उपवास सोडावा. तर माझ्या सासरी असं काही नाहीये, पण मला माझ्या माहेरची सवय आहे. माझ्या माहेरी मुळ्याची भाजी केली जाते आणि त्यांनी उपवास सोडला जातो, तर ती पद्धतच मी इकडे पण फॉलो करते. त्यामुळे श्रावण सोमवारी उपवास सोडताना तुम्ही मुळ्याची भाजी किंवा चटणी जी आहे तर ती करू शकता आणि तुमच्या घरातील नैवेद्यासोबत दही भाताचा नैवेद्य अर्पण करावा. भात घ्यायचा आहे, त्यावरती दही टाकायचं आहे, साखर वगैरे टाकली तरीही चालते आणि महादेवांना हा नैवेद्य अर्पण करत असताना तुळशीपत्र ठेवायचं नसतं, हे सगळ्यांना माहिती आहे. हा नैवेद्य तुम्ही महादेवांना आवर्जून दाखवायचा आहे, याशिवाय महादेवांची सेवाही पूर्ण होणार नाही. प्रदोष व्रत जरी तुम्ही करत असाल तर त्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल की महादेवांना दही भाताचा नैवेद्य अर्पण केला जातो. हे सगळं तुम्हाला श्रावणातील पहिल्या सोमवारी करायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने महादेवांची सेवा उपासना तुम्हाला करायची आहे आणि महादेवांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. महादेवांची उपासना करायची आहे, शिवामूठ अर्पण करायचे आहे. जर घरी अर्पण करा, तसंच जवळ असलेल्या मंदिरामध्ये जाऊन शिवामूठ अर्पण करा. महादेवांकडे भक्तिभावाने तुमच्या ज्या इच्छा मनोकामना आहेत तर त्या पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना करा. याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना येणाऱ्या श्रावणातील पहिल्या सोमवाराच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.